प्रथमच वर्षी स्थापन झालेल्या विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या 46 भक्तांनी केले रक्तदान. राष्ट्रसेवा आणि समाजसेवेची भावना मनात ठेवून रेणापूर तालुक्यातील मौजे मोरवड येथील विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात गणेश मित्र मंडळांनी आज गुरुवारी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सुमारे 46 रक्तदात्यांनी रक्तदान केले. मौजे मोरवड येथील संत ताते महाराज यांच्या कृपेने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वैद्यकीय तंत्रज्ञान प्रगत झाले असले तरीही रक्ताला पर्याय नाही. रक्ताचा प्रश्न सतत भेडसावत असतो. रुग्णांना रक्ताची गरज असली की कुटुंबीय सैरभैर होतात. थॅलेसेमिया असलेली मुले रक्ताचा तुटवडा पडला की जीवन मरणाच्या रेषेवर झुंजत राहतात. रक्तदान करण्यासाठी गरज पडल्यास अनेकजण धावून येतात, तरीही रक्ताचा तुटवडा पडत असतो. त्यामुळे विघ्नहर्ता गणेश मंडळाने राष्ट्रसेवा आणि समाजसेवेची भावना मनात ठेवून या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरासाठी भालचंद्र ब्लड बँक रक्तकेंद्र व त्यांचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले होते.
Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.